जाणकार मंदाजी आलेले आहेत, तर त्या तुम्हाला सांगतायत की कसे काय आणले जाते, गौर कशी आणली जाते कोकणामध्ये. सांगा मंदाजी.
मेन मेन म्हणजे एक तो रोपटा त्याचा असतो, तो पूजा करायची, त्याला नैवेद्य वगैरे, बांगड्या घालायच्या, गळ्यातला सर घालायचा.
हे असे विविध रंगी तेरडे आमच्याकडे परसावामध्ये आम्ही लावतो, कारण आम्हाला फुलांचा सुकाळ असतो. नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला एका अशा वनस्पतीची माहिती सांगणार आहे जी तुमच्याकडेही कदाचित रुजलेली असते अंगणामध्ये, किंवा आपण स्वतःहूनही विविध रंगामध्ये ती अवेलेबल आहे, ती आपण लावतो पावसाळी. आणि ही आमच्याकडे कोकणामध्ये रानातही रुजते. तर तिचं शास्त्रीय काय तिची माहिती आहे तीही मी तुम्हाला सांगणार आहे आज. आणि शिवाय तिचं देवामध्ये तिचं जे ठिकाण आहे, तिचं जे महत्त्व आहे ते काय आहे महत्त्व त्या वनस्पतीचं ह्या, तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तेरडा म्हटलं की आपल्याला साधारणपणे माहिती असलेली गोष्ट म्हणजे देवाची जी आपण फुलपुडी आणतो त्याच्यामध्ये विविध रंगाच्या तेरडाच्या पाकळ्या आपल्याला मिळतात. परंतु ते झाड कसं रुजतं, त्याचं झाड कसं असतं, लावायचं कसं, याची काही फारशी माहिती कोणाला नसते, कारण शहरामध्ये लावायला जागाही तशी कमी असते आणि त्याची माहिती घेण्या इतका वेळही कोणाला नसतो. तर आज मी ही सगळी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते आहे. अतिशय दुर्मिळ आणि नाजूक असं आहे, अतिशय नाजूक त्याचं फूल आहे. त्याच्या पाकळीला जर आपण हात लावला तर त्याची पाकळी एखाद्या पाण्यासारखी होऊन जाते, त्यामुळे त्याला कदाचित हे नाव दिलेलं असावं. तर अशा प्रकारचा तेरडा कसा काय लावायचा ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्या बिया कशा येतात, त्याचं परागसिंचन कसं होतं ते आपण बघूया. माझ्याकडे मी विविध प्रकारच्या तेरड्याची झाडं लावलेली आहेत. त्याचं बियाणं करायचं दरवर्षी, त्याचं झाड लावायचं, त्याचं येणारं बी आहे ते जोपासायचं आणि त्याच्यापासून पुढच्या वर्षी नवीन झाडं तयार करायची. आणि पावसाळी थोडंसं असं होऊन जातं की फुलांचं प्रमाण पावसाळ्यात कमी होऊन जातं, अतिशय अतिवृष्टी कोकणामध्ये असते, त्यामुळे फुलं मिळणं कठीण होऊन जातं. त्यावेळेला आम्हाला तेरड्याच्या फुलांचा फारच उपयोग होतो पूजेसाठी. याच्या बिया साधारणपणे घालून एक महिनाभर होत आलाय आता. पावसामुळे छान चांगल्या वाढलेल्या आहेत त्या. आणि छोटं त्याचं दाणेदार बी असतं, मोहरीसारखं त्याचं बारीक बी असतं. तर ते बी पेरून आम्ही ही रोपं तयार केलेली आहेत इथे. ह्याला अद्याप फुलं आलेली नाही आहेत, पण आता सुरुवात होईल थोड्याच दिवसात, कारण ह्याला तुम्ही इथे बघू शकताय की ह्याला छोटे छोटे आता कळ्या आल्या आहेत. तर या कळ्यामधून विविध रंगाची आता फुलं बाहेर पडतील. याची पानं ही थोडीशी अशी करवतीच्या आकाराची इथे पानं आहेत. ह्याच्यावर एक करवतीसारखा असा आकार आहे वरच्या बाजूला, त्याला सर्पिलाकार असं पण आपण म्हणू शकतो. तर सर्पिलाकार आकाराची ही पानं आहेत. ह्याचा एक नैसर्गिक गुणधर्म असा आहे की जर तुम्हाला कुठेही भाजलं तर तुम्ही याचं देठ किंवा याचं पान वाटून जर ते लावलं तर त्याच्यावरती फारच त्याच्यापासून शांतता आणि थंडावा मिळतो. जी छोटी छोटी झाडं मी तुम्हाला दाखवली तर ते मी पावसाळ्याच्या वेळेला बी पेरलं होतं आणि पावसाळ्यानंतरही मी पुन्हा थोडंसं बी पेरलं होतं, कारण पावसाळ्यात खूप पाऊस असला की नंतर देवांना फुलं मिळत नाही. आणि स्टेप बाय स्टेप त्याचं बी पेरलं तेरड्याचं तर वेळोवेळी अशा प्रकारची खूप सारी फुलं देवाला मिळू शकतात. त्याच्यामुळे ती जी छोटी झाडं तुम्हाला दिसली ती सेकंड टाईम पेरलेली आहेत.
तर अशा टाईपमध्ये तुम्ही कुठेही ते बी पेरू शकता, जिथे जास्ती पाऊस नसेल किंवा पाणी नसेल पडत अशा ठिकाणी तुम्ही त्याचं बियाणं पेरू शकता. आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा छोट्या कुंडीमध्ये जरा बऱ्यापैकी माती घालून तुम्ही हे झाड लावलं तर खूप फुलं त्याला येतात. हे असे विविध रंगी तेरडे आमच्याकडे परसावामध्ये आम्ही लावतो, कारण आम्हाला फुलांचा सुकाळ असतो. ह्याच्यामध्ये वेगवेगळे रंग आहेत आणि काही रंगछटा आहेत ज्या त्या ओरिजिनल रंगछटा नाही आहेत, तर त्या बियाण्यांमधून एकमेकामध्ये मिक्सिंग होऊन एक नवीनच रंगछटा त्याच्यामध्ये तयार झालेल्या असेही तेरड्यामध्ये रंग माझ्याकडे आहेत. तर ह्याच्यामध्ये एक लव्हेंडर कलर आहे, एक पूर्ण रेड आहे, त्यानंतर एक असा केसरिया कलर आहे, एक पांढरा आहे, एक पूर्ण गुलाबी आहे. अशा प्रकारचे 7-8 कलर इथे तयार झालेले आहेत वेगवेगळे. त्याच्यामधले 2-3 ओरिजिनल आहेत. ती फुलं आहेत जी ती 2-2 पाकळ्यांची अशी जाड येतात एकदम, आणि काही फुलं आहेत ती सिंगल पाकळी येतात. त्याच्यामधलं हे जे राणी कलरचं फूल आहे, इथे जे तुम्हाला पातळ पाकळीचं राणी कलरचं फूल हे दिसतंय, तर हा आमच्या कोकणातला गवर तेरडा आहे, जो गौरीसाठी वापरला जातो, त्याला गवर तेरडा असं म्हणतात. हे झाड देवासाठी किंवा गौरींसाठी वापरलं जातं गणपतीमध्ये. या ज्या गौरीच्या तेरडे असतात, जे गौरीसाठी जे आणले जातात कोकणात तेरडे, तर त्याची जी काय माहिती आहे तर ती सुपामध्ये वगैरे आणून त्याचं कसं काय पूजन केलं जातं किंवा त्याला वाजत गाजत सवाष्णी जातात आणि नटून थटून जातात, हा मोठा उत्साहाचा आमच्या इकडचा उत्सव आहे. तर ते कसे काय आणले जातात किंवा तिथे काय केलं जातं हे आमच्या जाणकार मंदा जे आलेले आहेत, तर त्या तुम्हाला सांगतायत की कसे काय आणले जाते, गौर कशी आणली जाते कोकणामध्ये. सांगा मंदाजी.
मेन मेन म्हणजे एक तो रोपटा त्याचा असतो, तो पूजा करायची, त्याला नैवेद्य वगैरे बांगड्या घालायच्या, गळ्यातला सर घालायचा, नैवेद्य अगरबत्ती सगळा दाखवायचा तिला. आणि तिला 5 जणींनी म्हणून उपटून सुपार अलगद घ्यायची.
माती सकट घ्यायची का?
हा, माती सकट. आणि ती माती सकट घेऊन तिला बाकीचे मग जोडीला लागणारे मग सगळ्यांनी ते
ते किती तेरडे किती लागतात टोटल?
तीन मुठी लागतात.
तेरडे किती घ्यायला? 3 मोठी तेरडे उपटायचे पूर्ण.
तीन मुठी ते, हा, ते 3 मुठी त्या मापाचे.
आणि एक जे झाड गौरीला लावतात ते मुख्य झाड असतं, ते मध्ये एक उंच झाड आणि ज्याला फांद्या नसलेलं झाड ना, ते महत्वाचं आहे.
तो मुख्य मेन मध्ये घ्यायचा. हा, लहान असलं तरी हा मेन लहानच चालतो तो, लहानच घ्यायचा तो, असे फांदी फुटणारे नाही आणायचा, साधा साधा लहान सरळ आणायचा लहानसा.
हा हा, सरळ आणायचं. हा
आणि ते मग बाकी कसे असले तरी चालतात. त्या 3 मुठी होतील असे उपटायच्या सगळ्यांनी, सगळ्या बायका उपटतात त्या सुपातच ते तेवढ्या सगळ्या घेतात.
हा हा,
मग त्याच्यावर हे घालून वाजत गाजत परत घरी आणल्यावर त्याची 6 वाजेपर्यंत आणायच्या, 7च्या आत घरी आणायच्या.
घरी आणायचं, वाजत गाजत घरी आणायच्या. आणि साधारण संध्याकाळी आणतात ना त्या? हा, म्हणजे आल्यानंतर घरी घरी आल्यावर काय करतात मग?
हा, घरी मग आल्यावर त्यांना तिला त्या सारखे 3 मुठी करून घ्यायच्या. त्याच हा पाणी घालून हळद कुंकू लावून आरती करून त्यांना घरी घ्यायची, तिला आणून पाटावर ठेवायची सूप तसाच.
सवाष्णींना आतमध्ये घेतात का पायावर पाणी वगैरे घालून? हा हा हा,
नंतर मग बाकीच्या महिला असे सजवायला
सवाष्णी वगैरे सगळ्या येऊन, सार्वजनिक स्त्रिया एकत्र येऊन मग नेसवायची तिला.
घेतात. हा, नऊवारी साडी वगैरे, ब्लाऊज, हा ते मध्ये असं केलेलंच असतो तो तयार, असं चौरंगासारखा चौरंग, हा ते तीन भाग असं केलेलेच असतात तयार ते.
आणि हे जे तेरडे आणलेले असतात ना, ते मुख्य कुठे लावायचे ते सांगा. जिथे मुखवटा बसवला जातो तिथे. हा, खुर्चीला.
हा, खुर्चीला त्याच्यावर ते मुखवटा, ते साडी बिडी वगैरे ते आधी तीन बांधून घेणार, नंतर ती मुखवटा साडी नेसवणार, पदर बिदर असा सगळा देणार तिला असं हा
हा हा, आणि नंतर मग ते तेरडे आहेत जे त्याच्यामध्ये मुखवटा आतमध्ये बसवला जातो.
हा, आधी साडी नेसवणार, ब्लाऊज घालणार सर्व, आणि मग तो मुखवटा घालणार.
हम्म हम्म.
मुखवटा असतो तयार, ते भरायचे.
त्या मुखवट्याच्या आतमध्ये तुम्ही ते म्हणालात तशी तेरड्याची झाडं आत भरायची.
हा, तो मधला एक भाग असतो ना, तो तर मुखवट्यात जातो.
हा, आणि त्या तीन मुठी घेण्याचं हेच म्हणजे उद्दिष्ट हे आहे की तो मुखवटा घट्ट बसावा, त्यासाठी भरगच्च दिसावी म्हणून, आणि साईडनी तिला हा मान तिची व्यवस्थित बसावी, थोडक्यात मुखवटा आहे जो तो व्यवस्थित बसावा यासाठी तीन मुठी तेरडा काढला जातो.
हा, बसावा म्हणून, आणि ती भरगत दिसावी ना, छाती बिती, हा म्हणून साडी बिडी बसाय पाहिजे नीट. हा हा, असे हा, तो बांधायची चांगली घट्ट,
आणि अशा प्रकारे मंदाजींनी खूपच छान माहिती दिलेली आहे आम्हाला.
आणि मग तिची पूजा सर्व करतात, आरती करतात. आणि मग दुसऱ्या दिवशी परत वंशे बायकांचे असतात, प्रत्येक बाई सूप घेऊन जाणार, ते मग ववसणार प्रत्येक बाई जाऊन तिला. अशा सगळ्या 10-15 बायका जाऊन तिला तिचा ववसा म्हणून करतात. तिचा पहिला ववसा ववसतात, सूप तिचा मानाचा, हा गौरीचा पहिला तिचा, हा तिचा ववसल्याशिवाय बाकी महिलांनी ववसा करायचा नाही.
गौरीचं मानाचं सूप असतं जे ते पहिलं ववसलं जातं कोकणामध्ये वंशामध्ये. अशा प्रकारे गौर कशी आणतात आणि तेरड्याचा खास करून त्याच्यामध्ये काय वापर असतो किंवा त्याचा काय रोल असतो हे आजींनी खूपच चांगल्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगितलं. त्याच्यामध्ये मी अजूनही एक प्रकार असा बघितला की जाताना येताना दोन्ही वेळा आपण देवपूजेमध्ये जी घंटा वापरतो तर त्याचाही वापर केला जातो की ती घंटा वाजवत जातात आणि वाजवतच गौरी घेऊन येतात. प्रसादासाठी काही गोष्टी नेलेल्या असतात, सुपामध्ये नारळ नेलेला असतो आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्याला बांगड्या गळेसर म्हणतो आपण ते बांगड्या गळेसर सुद्धा नेलेले असतात, जे आपल्या तिथे तेरड्याच्या गौरीला वाहिले जातात. आणि पुन्हा जेव्हा ती गौर तिकडून उपटून काढली जाते तेव्हा ते सगळं घालून तिला तशाच पद्धतीने तिला घरी घेऊन येतात. ज्या वेळेला तेरड्याच्या गौरी आणायला जातात त्यावेळेला लहान मोठी मुलं मुली असं रस्त्याने ओरडत जातात, आलेली गवर फुलेली जाय, माळ्यावर बसून पोळ्या खाय. हे आमच्या इकडचं एक त्यांचं मुख्य ब्रीदवाक्य आहे असं सांगण्याचं की आलेली गवर फुलेली जाय, माळ्यावर बसून पोळ्या खाय. तेरड्याचं जे मी बी काढून तुम्हाला दाखवलं तर ते त्याला हात लावल्याबरोबर फुटतं ताबडतोब आणि त्याच्यामधून बी बाहेर पडतं. तर ते जे वाळवायचं आहे तर ते कसं वाळवायचं आहे, तर प्रत्येक तेरड्याचं जे बी तुम्ही काढाल, वेगवेगळ्या रंगाचे तेरडे असतात, तर वेगवेगळ्या ताटलीमध्ये घेऊन तुम्ही त्याचं बी वाळवा. कारण जर सगळं बी एकत्र झालं तर त्यावेळा माझ्याकडे तर असं झालं की सिंगल तेरडा त्याच्यापासून नंतर निर्माण होतो. विविध रंगाचे तेरडे होतात परंतु सिंगल पाकळी होते त्याची तयार. तर तसं होऊ नये यासाठी डबलच तेरड्याची पाकळी राहावी, यासाठी गुलाबी, पांढरं, लाल, राणी कलर <clears throat> असं जे तुम्ही काढाल बी तर ते तुम्ही वेगवेगळ्या ताटलीमध्ये वाळवा. आणि वाळवण्याची सुद्धा एक पद्धत अशी आहे की आम्ही साधारण ऑक्टोबर महिन्यानंतर बी काढायला सुरुवात करतो. साधारण झाडं तेव्हा मरायला लागतात तेरड्याची.
तर त्यावेळेला बी पूर्ण तयार झालेलं असतं. तर त्यावेळेला ते खूप वाळवायचं नाहीये. आपण वाळवण जेव्हा घालतो आणि लिमिटेड टाइमसाठी ठेवतो आणि काढतो तेवढंच त्याला ऊन द्यायचं आहे. कारण जर त्याचा जीव खूपच छोटा असतो, मोहरीच्या दाण्या एवढं बी असतं, तर ते खूप वाळलं तर त्याच्यामधला डोळा जो असतो रुजण्यासाठीचा, तर त्याला काहीतरी अपाय होऊन ते बी नंतर दगडासारखं होतं आणि ते रुजतही नाही. हा स्वतःचा माझा स्वानुभव आहे. त्यामुळे जे बी वाळवायला ठेवाल ते अगदी हलक्या उन्हात जरी ठेवलं तरी एक 2-4 दिवसात ते बी वाळून जातं. या तेरड्याच्या पाकळ्यांपासून तुम्ही विविध प्रकारची अशी रांगोळी काढू शकता. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पानांचा उपयोग करून या तेरड्याच्या पाकळ्यांपासून तुम्ही सुंदर आणि आकर्षक अशी एक रांगोळी करू शकता तयार. आता सीझन आहे, पुढे गणपती गौरी सण आहे, तर तुम्ही तुमच्या दारात अशा प्रकारची रांगोळी पण घालू शकता. अशा प्रकारचं तेरड्याच्या झाडाचं आयुष्य फक्त एकच वर्षाचं असतं, पण तरीसुद्धा आपल्याला खूप आनंद देऊन जातं. तर अशा प्रकारे मी जी माहिती सांगितली त्याच्या आधारे माहिती घेऊन तुम्ही संपूर्ण तेरड्याचं बी वगैरे वाळवून आणि ते बी कसं काय रुजत घालायचं तर ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, वाळवायचं कसं तेही सांगितलं आहे. तर त्या सगळ्याचा वापर करून तुम्ही ही तेरड्याची झाडं लावा. तुम्ही छोट्या कुंड्यांमध्येही रुजवू शकता आणि लावू शकता. त्यामुळे तुम्हाला शहरात सुद्धा याची फुलं घरच्या घरी उपलब्ध होतील. आणि खास करून त्याचं गौरीसाठी आणि कोकणातल्या आता गणपती गौरीच्या सणामध्ये तेरड्याचं महत्त्व किती आणि काय आहे हे तुम्हाला मी सांगितलं आहे. तर ह्या सगळ्याचा वापर करून तुम्ही तेरड्याची झाडं लावा. सहज सोपी झाडं आहेत लावण्यासाठी, तर ती लावून त्याचा आनंद घ्या. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.